आताच्या पोरी लग्न होऊन सासरी गेल्या, एक सांग कामी, दुसरी कानपाडी, तिसरी आगाव कामी, चौथा प्रकार हुंदाडा. कळतं ना तुम्हाला? तिने जोडगावात भाकरी करावं, अख्ख्या जोडगावात कळतं कुणाची सून भाकरी करती. थपडांग थपडांग. आताच्या पोरीला तर भाकरीच येत नाही. कुठले संस्करण कशाचं काय. लग्न होईपर्यंत बापाला टेन्शन आणि लग्न झालं मालकाला टेन्शन. तुम्हाला एक प्रसंग सांगते पहा. एका बापाला तीन मुली, एक होती तुतानी, एक होती गेंगाणी, एक होती बोबडी. तिघीच्या तीन तरा, लग्नच जमाना. बापानं एवढी स्थळं पाहिली पण कोणताच मुलगा यांना पास करणार. पण शेवटी भानगड अशी झाली, बापानं सांगितलं पोरीनो हा आपला शेवटचा प्रयत्न आहे. तीन मुली होत्या, शेवटचा प्रयत्न आहे, हा प्रयत्न फेल गेला तर तुमचं लग्न व्हायचं नाही. मग शेवटचं स्थळ पाहतो, तिघी जणी सख्या जावा जावा, तिघी जणी एकाच घरात जाणार. पण उद्या पाहुणे पाहून गेल्याच्या नंतर पोरींनो कोणी शब्दही बोलायचा. पोली म्हटले पप्पा मी ताईत नाही बोलणार. दुसऱ्या दिवशी पाहुणे आले, सकाळी पाहुणे नाश्त्याला हजर. नाश्ता झाला, दुपारची वेळ, जेवणाची वेळ, दुपारी 12 वाजता पाहुणे जेवायला बसले. पोराचे मामा जेवायला बसले, पण मामा म्हणतात सकाळपासून आलो एकही पोरगी बोला नका, का मुक्या तर नसतील. लोक आता म्हणतात ज्याची बायको मुकी तो सगळ्यात, पण मुक्या भेटतात कुठं? नवऱ्याला म्हणते काय काय सांभाळू? नवरा म्हणतो मी सगळं सांभाळतो, तू फक्त तुझं तोंड सांभाळ, कारण कधी काय बोलल बाई सांगता येत. ज्या वेळेला सांगितलं बोलू नका, मामा म्हणे जेवण होईपर्यंत पोरींना बोलतं करायचं. पंचपक्वानाचं भोजनाचं ताट हजर. मामा जेवायला बसले, त्यामध्ये पुरणाची पोळी होती, कढी होती, आमटी होती, बासुंदी होती, ज्वारीची भाकरी होती, बाजरीची भाकरी होती, भाकरी वांग्याचं भरीत होतं, बटाटा होता, पापड होतं, लोणचं होतं, गुलाबजाम होते, जिलेबी होती. तोंडाला पाणी नका सुटू देऊ फक्त. पंचपक्वानाचं भोजनाचं ताट आणि त्यामध्ये सुंदर जिरा मोहऱ्याची कढीपत्त्याची फोडणी दिलेली कढीची वाटी. कढीचा पदार्थ पुढे आला आणि मामाने अशी कढीमध्ये 5 बोटं बुडले. जसे बोटं बुडले तसा मामाने असा फुरका मारला, जसा फुरका मारला मामा म्हणतात वा काय कढी झाली, अशी कढी आजपर्यंत खाल्ली नव्हती म्हणे. काय काय घातलं असेल या कढीला, कोणी केली असेल ही कढी? जिनं कढी केली त्यानं पातीलच उचलून घराच्या बाहेर पळत सुटली. बाई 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 ताय सांगू तुम्हाला तकाल पतून धामाधूम झाले. त्यात देव घातलं मिव घातलं, देव का तुम्हाला पली पली म्हणे, वालू का कली घ्या ना थोली थोली. मामाने डोळे पांढरे केले, तेवढ्या दुसरी आली, ती म्हणती अगं कशाला बाबा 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 बोलली. एवढं बोलायला तिनं अर्धा तास घातला. तिसरी आली, ती म्हणती काय केलं तुम्ही? पप्पांनी सांगितलं होतं ना बोलू नका, बोलण्या चांगला गोतना दाना, बोलण्या जमणे ना मोडणं मोडणं जमणे ना कन्न का नाही जोडगाव. जे ताटावरचे पाहुणे उठून पळाले त्यांनी अजून जोडगावाचं तोंड नाही पाहिलं. विठ्ठल विठ्ठल. मुलगी असावी पण संत जनाबाई सारखी, ज्या मुलीसाठी जगाच्या मालकानं ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीची आई, रोज पहाटेच्या वेळी जातं झटकून घ्यावं. जातेवरती म्हणायच्या सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू म्हणा, ओव्या गाऊ कौतुके तू.
गाणे कळतात का पण जात्यावरचे? आता गाणी नाही राहिले. संत जनाबाई सांगतात, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, माय बापा काही नाही उणे, पांडुरंगा काही नाही, काही नाही उणे, विठ्ठला विश्वाचे तू फिरविशी जाते, विश्वाचे तू फिरविशी जाते, पीठ काढसी दैवाचे, पीठ काढसी दैवाचे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, माय बापा ज्या भगवान परमात्मानं जात्यावरती दळण दळू लागण्याकरिता यावं, मुलगी असावी संत जनाबाई संत मीराबाई सारखी. मुलगा झाल्याच्या नंतर म्हणा उजळले भाग्य. आता संतांनी वर्णन केले, भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा निकटवास वरा संतापाई, याला भाग्य म्हणताच येत नाही. पण मुलगा असावा चांगल्या विचाराचा. सांगण्याचं तात्पर्य जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पारमार्थिक भाग्य उजळलंय आणि परमात्मा प्राप्तीची चिंताही वारली. पण कधी अभंगाचं दुसरं चरण.
टाळी वाजवा जोरात. अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. पारमार्थिक भाग्य उजळणे, चिंताही वारली परमात्मा प्राप्तीची. कधी? जेव्हा संतांचं दर्शन, संतांची संगती झाली तेव्हा. आपल्यालाही भगवान परमात्माची प्राप्ती करायची असेल, संतांनी वर्णन केले, हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते, एकदा का चरण धरले संताचे पायी, हा माझा विश्वास. देवाच्या संतांच्या चरणावर विश्वास ठेवाल तर भगवंताच्या चरणापर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही. तुकोबारायांनी वर्णन केले, देवा सुख वसे तुझे पायी मज ठेवी तये ठाई. संतांच्या चरणावरच विश्वास ठेवावा लागेल का? संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. संताची संगती का करावी? भिल्ल कुळात जन्माला आलेली शबरी माता, मातंग ऋषींसारख्या संताची संगती झाली तर जीवनाचा उद्धार आहे. भगवान प्रभू रामचंद्र भेटण्याकरिता आलेत. त्याच्या पुढे पाहिलं आपण, वाल्या कोड्याला नारद मुनींसारख्या संताची संगती झाली तर जीवनाचा उद्धार आहे. संताची संगती ज्याच्या ज्याच्या जीवनात लाभते त्याच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाहीये. पण सांगण्याचं तात्पर्य आहे, 3.5 हाताचा नरदेह फक्त 3.5 अक्षरावरती अवलंबून असतो. विश्वास हा फार महत्वाचा आहे, मग तो प्रपंचात असू द्या अथवा परमार्थामध्ये असू द्या.